Marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर राज ठाकरेंनी पंतप्रधान मोदींचे आभार मानले. तर marathi bhasha जगापुढे जाण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं उपमुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलंय. दरम्यान marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्याचा आनंद असल्याची प्रतिक्रिया संजय राऊतांनी दिली आहे.
नाही, मी सर्वप्रथम मी केंद्र सरकारचा, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचा मी आभार मानीन की गेल्या अनेक वर्षांपासूनच्या आपल्या रंगनाथ पाठारेंपासून अनेक लोकांनी यामध्ये अनेक वर्ष कष्ट घेतले आणि प्रयत्न करतायत ते. आज मला असं वाटतं की त्यांच्या कष्टांना एक काय म्हणू मूर्त स्वरूप आज आलेलं आहे आणि त्याबद्दल मी केंद्र सरकारचे मनापासून त्यांचं अभिनंदन करेन.
आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं अध्यासन सुरू करायचं आहे, तर तेही निश्चित लवकरात लवकर आपण करू. आणि marathi bhasha ही केवळ संपर्क भाषा न राहता ती ज्ञानभाषा कशी होईल हा आपण आता यापुढे प्रयत्न करणार आहोत. ज्ञानभाषा म्हणून मराठी आहेच, पण त्याला ज्ञानभाषा म्हणून आपल्याला आजच्या युगामध्ये कशा प्रकारे प्रस्थापित करता येईल, विकसित करता येईल, तो प्रयत्न आपण सगळे मिळून करूया.
जेव्हा जेव्हा संसदेचं सत्र सुरू होतं, त्या प्रत्येक सत्रामध्ये महाराष्ट्रातले खासदार हे अभिजात भाषेच्या संदर्भातली मागणी करत राहिले, संबंधित मंत्र्यांना भेटत राहिले. अखेर काल ही घोषणा झाली, मराठी भाषेसह अन्य 4 भाषांना सुद्धा दर्जा दिलेला आहे. त्याबद्दल आम्ही आनंद व्यक्त केलेला आहे आणि या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे.
एकाच वाक्यात सांगायचं तर मराठी ही ज्ञानभाषा व्हावी या दिशेने प्रयत्न करण्याची किंवा काम करण्याची तातडीने ते करण्याची आवश्यकता आहे. आता ज्ञानभाषा म्हणजे कोणती भाषा, की ज्या भाषेमध्ये सगळ्या ज्ञानशाखांमधलं ज्ञान संपूर्ण प्रकारे उपलब्ध आहे. हिब्रू भाषेमध्ये अभ्यास करून तुम्हाला फिजिक्समध्ये PhD करणं शक्य आहे, मराठीमध्ये असं शक्य नाही. आणि marathi bhasha तर मोठी आहे, जगातल्या 10-11 भाषांपैकी एक आहे. तर त्याच्यामुळं तिला ज्ञानभाषा घडवण्यासाठी अनुवाद संस्था स्थापन करणं तातडीने आणि तिचं काम अव्याहतपणे चालू ठेवणं ही फार महत्त्वाची गोष्ट. कारण भाषा घडवली पाहिजे, घडवून रुजवली पाहिजे, वापरली पाहिजे.